नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. ओला दुष्काळ जाहीर करा, माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली मागणी. अखेर एपी न्यूज महाराष्ट्राच्या बातमीची माजी आमदार शशिकांत खेडेकर यांनी घेतली दखल. शेती असलेल्या पिकाचे मोठे नुकसान, शासनाने तत्काळ पंचनामे करून मदत द्यावी. सध्या मुसळधार पाऊस सुरू असून बुलढाणा जिल्ह्यासह सिंदखेडराजा मतदारसंघात पावसाने धुमाकूळ घातला आहे. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून रस्त्याने वाहत्या नाल्याचे स्वरूप आल्याचे दिसून येत आहे. मुसळधार पावसामुळे शेती पिकाचे आणि बळीराजाचे मोठे नुकसान झाले आहे. नदीच्या प्रवाहात जनावरे वाहून गेली असून शेतातही पाणीच पाणी साचल्याचे बळीराजाला अतिवृष्टीचा फटका बसल्याचं चित्र दिसून येत आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर परतीच्या पावसाच्या तडाख्याने शेतातील सोयाबीन व अन्य पिकाचे अपरिमित नुकसान झाले आहे. त्यामुळे शासनाने उपाययोजना करून तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून पन्नास हजारापर्यंत आर्थिक मदत द्यावी, तसेच पीक विमा देण्यात यावा. त्याच पार्श्वभूमीवर सिंदखेडराजा मतदारसंघाला ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा, अशी मागणी उपविभागीय महसूल अधिकारी संजय खरसे यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे माजी आमदार शशिकांत खेडेकर यांनी केली आहे. तसेच सरकारने तत्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी. अखेर एपी न्यूज महाराष्ट्राच्या बातमीची दखल घेण्यात आली. त्याप्रसंगी माजी आमदार शशिकांत खेडेकर, शिवसेना जिल्हाप्रमुख बळीराम मापारी, उपजिल्हाप्रमुख दिनकर खरात, बापूरावजी मोरे, तालुका प्रमुख सुदाम काकड, शहर प्रमुख गोपाल व्यास, माजी नगरसेवक विजय दिव उपाध्ये, शिवसेना युवा नेते ओम पराड आदी शिवसैनिक बहुसंख्येने उपस्थित होते. मी एपी न्यूज महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.